आबा, आज अ, बैठक घेण्यात आली महाविकास आघाडीच्या वतीने, काय काय निर्णय झाला, काय सांग?
आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना परिचित आहे की महाविकास आघाडीमध्ये मनसे देखील आता एकत्रितरित्या काम करते आहे आणि मग दिलीप बापू धोत्रे साहेबांनी त्या ठिकाणी सर्व जिल्हाधि जिल्हा अध्यक्षांच्या माध्यमातून आज मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचबरोबर काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा आणि त्याचबरोबर आमचे घटक पक्ष सर्वांना एकत्र घेत त्या ठिकाणी सर्व तालुका, शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, इच्छुक उमेदवार यांची एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी पार पडली आणि या माध्यमातून इच्छुक असणारे त्यांचे सर्व मतं जाणून घेतली आणि येणाऱ्या निवडणुकीमधली रणनीती ठरवणे आणि एकसंघ त्या ठिकाणी उभा राहणे या संदर्भात एकमत त्या ठिकाणी सगळ्यांच्यावरनं बोलण्यातनं झालं आणि आम्ही सगळेजण एकसंघ लढून ही निवडणूक जिंकणार हा विश्वास निर्धार देखील सर्वांनी केला.
यामध्ये भालके नाहीत उपस्थित, भालकेंनी उपस्थित राहावं अशी इच्छा होती अनेकांची.
स आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार केला पाहिजे की काँग्रेसचे ते उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळं काँग्रेसमध्ये ते आहेत आज, त्यामुळं ते त्या ठिकाणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आले म्हणजे ते देखील आल्यासारखं आहे असं मी समजतो.
पंढरपूर नगराध्यक्ष पदावरून पेच निर्माण झाला आहे, अनेक जण इच्छुक आहेत, काय सांगू?
नाही, पेच कधी निर्माण होतो? ज्यावेळेस निवडणुकीमध्ये ट्विस्ट तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं मगाशी बोलताना पण सांगितलं, समोरच्या जे चाळीस वर्ष सत्ता भोगले त्यांच्याकडे आज उमेदवार शोधावा लागतो मायक्रोस्कोप घेऊन, त्यामुळं आमच्याकडे उमेदवाराची जास्त हे आहे, त्यामुळं आमच्याकडे लोकशाही आहे. आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांची मतं जाणून घेऊ आणि एकसंघ एकच उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल.
भगीरथ भालकेंचा महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार का?
नाही, आहेच ना, ते काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इथं उपस्थित आहेत, त्यामुळे ते आहेतच ना ते.
पण आज बैठकीला उपस्थित राहिले.
नाही, आतापर्यंत दोन बैठका झाल्या तुमच्या.
नाही, त्यांच्या अपरिहार्य कारणाने ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकसंघ आहोत.
नाही आबासाहेब, दोन आतापर्यंत बैठक झाल्या तरी पण दोन्ही बैठकीला त्यांचे दांडे आहेत, त्यामुळे पुढे वेगळा मेसेज जातोय.
नाही नाही मुळात आपण एक बघितलं पाहिजे, हे निवडणुकीच्या प्राथमिक बैठका सुरू आहेत, जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या बैठकीला, आणि मी इथं का उपस्थित आहे तर माझ्या मतदारसंघात करकममध्ये ही बैठक आहे, त्यामुळं आज ह्याच्यातला कुठलाही गैरअर्थ काढू नये. आम्ही सगळे एकत्रितरित्या त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत.
पंढरपूर शहरामध्ये सर्वत्र
या ठिकाणी तुम्ही आत्ता सर्वेचा जो एक संकल्पना मांडलेली आहे की तुम्ही जो उमेदवार देणार आहे या तुमच्या महाविकास आघाडीकडून, या मागची नक्की भूमिका काय आहे तुमची?
सगळ्यात महत्त्वाचं, निवडून येणारा उमेदवार दिला जाईल.
ते आपण देखील बघत असाल, मागच्या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्या पक्ष, सगळ्या पार्ट्या त्या ठिकाणी सर्वेचा आधार घेतात आणि मग सर्वेमध्ये ज्या उमेदवाराबद्दल चांगलं मत आहे, जो निवडून येणारा उमेदवार आहे त्याला संधी दिली पाहिजे आणि या ठिकाणी पूर्ण सत्ता त्या ठिकाणी एका बाजूनं आणण्यासाठी योग्य उमेदवार, ज्या उमेदवारामध्ये क्षमता आहे, ज्या उमेदवारामध्ये लोकांमध्ये मत चांगलं आहे, ज्या मध्ये लोकांना वाटतंय की हा उमेदवार आमच्या भागाचा लोकप्रतिनिधी व्हावा, हा आमच्यात काहीतरी बदल करेल, अशा उमेदवारालाच त्या ठिकाणी संधी देणं ही क्रमप्राप्ती आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही त्याचे सर्वे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सर्वे सुरू आहे, त्या ठिकाणी मनसेच्या वतीनं बापूंनी सर्वे केला आहे, तिकडं काँग्रेस शिवसेना देखील करत असेल आणि आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं देखील वरून पक्षातनं सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेचा आम्हाला रिपोर्ट मिळाल्यानंतर बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होतील.
या निवडणुका पक्षीय पातळीवर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. महाविकास आघाडी म्हणून जरी एकत्र असला तरी उमेदवार हे पक्षचिन्हावर लढणार की एक स्वतंत्र विकास आघाडी स्थापन करून त्या चिन्हामार्फत लढली जाणार?
ह्याबाबत आपल्याला माहिती असेल, उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची मुंबईमध्ये दोन दिवस आमची बैठक आहे. आम्ही आत्ता परवा आपण बघतोय सगळ्या पक्षाच्या बापूंची मनसेची बैठक झाली, शिवसेनेची बैठक होत आहेत, त्या ठिकाणी काँग्रेसच्या बैठकी होत आहेत. त्या वरिष्ठ लेवलवरती इथल्या कशा आघाड्या आणि काय केलं पाहिजे याबाबतचे वरून त्या ठिकाणी आम्हाला निर्देश येतील. आम्ही त्या सगळ्यांचे निर्देशाचं पालन करून आम्हाला काय आवश्यकता आहे, मग आम्हाला पक्षचिन्हावर लढणं आवश्यक आहे का आघाडी करून लढणं आवश्यक आहे, ही आमची देखील त्या ठिकाणी भूमिका मांडू, वरिष्ठांचं त्या ठिकाणी अप्रुव्हल घेऊ आणि त्यानुसार आम्ही निर्णय त्या ठिकाणी करू.
दोन हजार सोळामध्ये झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या मताची विभागणी झाली, अनेक उमेदवार मैदानात उतरले. संतोष नेतराव हे त्यावेळेला उमेदवार होते, त्याला त्यांना त्याचा अनुभव आहे. दोन हजार अकराला जे सत्ता परिवर्तन भारत नाण्यांनी घडवून आणलं होतं ती सत्ता दोन हजार तेरामध्ये हिसकावून घेण्यात आली. मग आता हा पुढचा धोका टाळण्यासाठी काय तुम्ही निश्चितपणे व्यूहरचना करणार आहे?
शंभर टक्के ती व्यूहरचना आम्ही आखलेली आहे. काही गोष्टी सांगायच्या नसतात, परंतु आम्ही त्याबाबत सतर्क आहोत. दोन हजार अकराची निवडणूक असेल, तेराला झालेला धोका असेल आणि सोळाच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभारल्यामुळं मुख्य उमेदवाराला त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बंडाळी टाळणे आणि एकाच एक उमेदवार देऊन ही निवडणूक जिंकणारच अशा त्या ठिकाणी रणनीतीनं आम्ही ही निवडणूक जिंकूया.
सत्ताधारी आघाड्यांकडून या मतदारसंघात जो विकास निधी कोट्यवधी रुपयांचा आणला त्याचे दावे केलेल्या केले जाणार असतानाच नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. काय यामागचं कारण काय नक्की?
सगळ्यात महत्त्वाचं जे दावा करतायत कोट्यावधीचा निधी आणला, ते कोट्यावधीचा निधी कुणाची घरं बंगले कुणाचं काय त्या ठिकाणी बांधण्यात गेला का, किंवा त्या ठिकाणी तो तिसऱ्याच मार्गाला गेलाय का, असा देखील त्या ठिकाणी एक एस आय टी नेमून त्या ठिकाणी चौकशी देखील व्हावी. कारण पंढरपुरात आपण कुणालाही विचारलं किंवा तुम्ही देखील पत्रकार बंधू आहात, आम्ही देखील फिरतोय, धुळीचं साम्राज्य आहे, आज घाण आहे, पाणी मिळत नाही लोकांना, आज अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. मग यात्रा काळातला निधी असेल, अनेक नगरोत्थानमधनं निधी आलेले असतील, हे सगळे निधी जातात कुठं? आणि मग त्यामध्ये होत असणारा मोठा भ्रष्टाचार, अपहार त्या ठिकाणी या निवडणुकीचा मुख्य मुद्दा देखील असेल. आणि ज्यांनी सत्ता केली, ज्यांनी हे सगळं वाटतंय त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे. आणि मग पंढरपूरवासियांना त्या ठिकाणी जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा ज्या बेसिक आहेत त्या देखील मिळत नसल्यामुळं पंढरपुरामध्ये खूप मोठा रोष आहे आणि पंढरपूरचे नागरिक परिवर्तनाच्या दिशेने आहेत.
आबा,
जी भारतनानांची भूमिका होती तीच आमची भूमिका राहील. राहिला दुसरा प्रश्न, जे सत्ताधारी आहेत, ज्यांची खालपासून वरपर्यंत सत्ता आहे आणि मग ह्यांनाच त्या ठिकाणी हे सगळं रोखता येईल, मग ह्यांनाच पाहिजे का, ह्यांनाच घरं उद्ध्वस्त करायचीत का, स्थानिकाला त्या ठिकाणी बेघर करायचं आहे का, हा देखील उद्याच्या निवडणुकीतला मुख्य प्रश्न असेल. आणि मग याच्या मागचा महा मास्टरमाइंड कोण आहे हे देखील आपल्या माध्यमातून समाजाला माहिती आहे आणि हा पंढरपूर वासियांपासून दुरावलेला नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये समोर येतील.
आत्ताच आपण बोलताना मार्गदर्शन करताना समर्थकांनी एक मुद्दा मांडला की पंढरपुरात जवळपास पंचवीस हजार मतदार घुसडले गेलेले असावेत. काय यामागं नेमकं तुम्ही काय अभ्यास केलाय आणि याबाबतची पुढची रणनीती कशी असणार आहे?
आपल्या एकोणतीस हजार मतदार, पंचवीस नाही एकोणतीस हजार मतदार याची दुबार तिबार चौबार नाव आहे. आपण नागपूरला बघितलं असेल एका घरात दोनशे लोक, तसं आम्ही त्या ठिकाणी सगळ्या मतदारसंघात शहर आणि ग्रामीणमधली त्या ठिकाणी सगळ्या मतदार याद्या फिल्टर केल्या, सॉफ्टवेअर घेतले, त्या माध्यमातून डबल टिबल नावं आहेत अशा लोकांची एकोणतीस हजार लोकांची नावं आम्हाला त्या ठिकाणी सापडली आणि त्याच्या हरकती घ्यायचं काम आमचं सुरू आहे. आणि मागच्या ज्यावेळेस तेरा तारखेला आपल्याला हरकती घ्यायची होती त्याच्यापूर्वी देखील आपण नगरपालिकेच्या माध्यमातून हरकती घेतल्यात की एका वार्डातली लोकं दुसऱ्या वार्डात आहेत, तिसऱ्या वार्डात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बघा की वार्ड रचना करत असताना सरकारचा नियम काय आहे, ज्या मतदारसंख्येनुसार पाच हजार मतदारमध्ये अठ्ठ्याण्णव हजार त्यावेळेची लोकसंख्या आहे दोन हजार अकराची, तर त्या साधारणपणे पाच हजार मतदाराच्या दहा टक्के कमी किंवा जास्त असायला पाहिजे. परंतु आपल्यातला एक नंबर वार्ड जो आहे तो साडेतीन हजार मताचा आहे आणि दुसरा मात्र सात हजाराचा आहे. म्हणजे ही जी डबलची तफावत आहे कुणाच्या सोयीसाठी केली आहे याबाबत हरकती देखील आम्ही घेतल्या. वेळ पडली तर आम्ही न्यायालयात जाऊ आणि जेणेकरून हे जे काय सोयीसुविधा त्या ठिकाणी ज्यांना आता रिटायर झालेल्या त्या ठिकाणी प्रशासनात काम केलेल्या लोकांनी याच्यामध्ये गैरफायदा घेतला आहे हे यातून दिसतंय. आणि त्या ठिकाणी मतदारसंघ आणि मतदारात त्या ठिकाणी वॉर्ड रचना ही त्या ठिकाणी सरकारच्या नियमावलीतनं नियमाटीतनंच व्हायला पाहिजे, परंतु हे जे काही प्रकार घडलेत हे त्या ठिकाणी समाजाच्या समोर आणून समाजामध्ये याबाबतची सगळी त्या ठिकाणी सतर्कता आणण्यासाठी आणण्यासाठी मागच्या मिटिंगापासून आपण बघितलं असेल तर बारा हजारपेक्षा जास्त हरकती आल्याचं समजतं. म्हणजे याचा अर्थ काय आहे की नगरपालिकेने केलेली वॉर्ड रचना, मतदारसंघाची पुनर्रचना ह्यामध्ये खूप मोठ्या चुका आहेत. या बारा हजार हरकती जोपर्यंत निपटारा करत नाही तोपर्यंत यामध्ये आपल्याला निवडणुकीमध्ये सत्य समोर येणार नाही आणि याबाबत या ठिकाणी आम्ही आवाज उठवू.
जशी ही निवडणूक
नाही, आता सर्वजण एकत्र येऊन ही निवडणूक आम्ही एकसंघ लढूया.
कारण आतापर्यंत या निवडणुका
पंढरपुरात एकच चर्चा आहे की विरोधकां विरोधकांमध्ये एकत्रितपणा दिसत नाही आहे, गटातटाचं राजकारण आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, जी सत्ताधारी आहे चाळीस वर्ष त्यांच्याकडे उमेदवार नाही आणि ती काय बोलायला लागली आमच्यावर. आम्ही एकत्रच आहे ना, आता महाविकास आघाडी म्हणून इथे एकत्र आलोय,
प्रणिता भालकेंना
एकच एक निवडणूक दिसणार का पंढरपूर?
शंभर टक्के दिसणार.
ओके.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.